Audio Jungle. Audio Jungle.
पुणे जिल्हास्तरीय सांस्कृतिक क्रीडा स्पर्धेत शिरूर नगर परिषदेची सर्वोत्तम कामगिरी. पुणे जिल्हास्तरीय सांस्कृतिक क्रीडा स्पर्धेत सहभाग नोंदवून नगर परिषदेचे मुख्याधिकारी प्रीतम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली 12 पदके मिळवून शिरूर नगर परिषदेने सर्वोत्तम कामगिरी नोंदवली आहे. क्रीडा संस्कृतीचे संवर्धन, प्रचार व प्रसार, जोपासना तसेच पोषक वातावरण निर्माण करण्यासाठी राज्य सरकारने क्रीडा धोरण जाहीर केले. या धोरणानुसार अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी 8 जानेवारी ते 11 जानेवारी 2025 या कालावधीत पुणे जिल्ह्यातील बारामती येथे सांस्कृतिक कार्यक्रम व क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. व्हॉलीबॉल स्पर्धेत शिरूर संघाने इतर संघांवर विजय मिळवत प्रथम विजेता होण्याचा मान मिळवलाय. प्रदीप साळवे यांनी गोळाफेक, लांब उडी, उंच उडी या स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवला. पंकज माने यांनी थाळीफेक, 100 मीटर रिले या स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवलाय. तर शीतल काळे यांनी 200 मीटर द्वितीय क्रमांक महिला, 400 मीटर तृतीय क्रमांक महिला, 3 किलोमीटर द्वितीय क्रमांक महिला. संदीप चव्हाण यांनी लांब उडीमध्ये स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवलाय. प्रदीप साळवे, नवनाथ मते, संदीप चव्हाण, पंकज माने यांनी 100 मीटर रिलेमध्ये प्रथम क्रमांक मिळवलाय. शिरूर नगर परिषदेच्या वतीने 45 अधिकारी तसेच कर्मचाऱ्यांनी या स्पर्धेत सहभाग घेतला होता. शिरूरमधील विविध संस्था, संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी, राजकीय, सामाजिक, उद्योग क्षेत्रातील व्यक्तींनी, शिरूरमधील नागरिकांनी या स्पर्धेतील विजेत्या खेळाडूंचे तसेच नगर परिषदेचे अभिनंदन केले. प्रतिनिधी विजय ढमढेरे, कोंढापुरी, तालुका शिरूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.